सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हाहाकार माजवलाय आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास आज सकाळी पुणे येथून एन डी आर एफची टीम देखील दाखल झाली आहे. आपली एन डी आर एफची टीम कोणत्याही आपत्तीजन्य परिस्थितीत ओढवल्यास सज्ज असल्याचे एन डी आर एफच्या अधिकाऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
अ, नमस्कार, अ, मी इन्स्पेक्टर नितीन, अ, पाचवी वाहिनी राष्ट्रीय आपदा मोचन बल पुणे, अ, जे की सध्या अ, संतोष बहादूर सिंग आमचे कमांडंट यांच्या अंतर्गत अ, कार्यरत आहे. आणि सध्याची जी अ, पावसाची परिस्थिती आहे, रेड अलर्ट जारी केलेला आहे हवामान खात्याने, अ, त्यानुसार आज दिनांक अठ्ठावीस रोजी अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक एन डी आर एफची टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी इथे दाखल झालेली आहे. आणि कुठलीही फ्लड सिच्युएशन, पूरसदृश परिस्थिती जर निर्माण झाली तर त्या परिस्थितीशी तोंड देण्यासाठी टीम पूर्ण सुसज्ज आहे. अ, सध्या शॉर्ट नोटीसमध्ये पंधरा लोकांची टीम अ, इथं दाखल झालेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन सात ते आठ रेस्क्युअर्स टीममध्ये दाखल होणार आहे.
पंकज मडिये, janshakti, सिंधुदुर्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.